आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल होत असताना दिसून येत आहेत. त्याच अनुषंगाने दर्यापूर विधानसभा मतदारसंघांमध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दिग्गज नेते गजू पाटील वाकोडे यांचा आज शिवसेना शिंदे गटामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबई येथे पक्षप्रवेश झालाय. यावेळी माजी खासदार आनंदराव अडसूळ व माजी आमदार अभिजित अडसूळ यांची सुद्धा उपस्थिती पाहायला मिळाली. आगामी दर्यापूर विधानसभा मतदारसंघांमध्ये शिवसेना शिंदे गट आग्रही असून या मतदारसंघावर शिंदे गटाने दावा केलेला आहे, कारण दर्यापूर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र याआधी या मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रमेश बुंदिले निवडून आलेले होते. मात्र आता महायुतीतून दर्यापूर विधानसभा मतदारसंघांमध्ये शिंदे गटाने दावा ठोकला असून या मतदारसंघांमध्ये शिंदे गटाचे नेते माजी आमदार अभिजित अडसूळ यांची उमेदवारी असल्याची चर्चा सुरू आहे. त्याच अनुषंगाने अभिजित अडसूळ यांनी दर्यापूर विधानसभा मतदारसंघांमध्ये विविध गावांमध्ये व दिग्गज नेत्यांचा संपर्क सुद्धा साधणे सुरू केले आहे. गजू पाटील वाकोडे यांच्या पक्षप्रवेशानंतर आता शिंदे गटाला विधानसभेमध्ये फायदा होणार का हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे. जर दर्यापूर विधानसभा मतदारसंघांमध्ये शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी लढत झाल्यास यामध्ये ठाकरे गट भारी पडणार असल्याचे सुद्धा सध्या बोलले जात आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.